कर भेटत काही मग जागा नाही तर होत सर.
रुपाली दिसू राहिली का?
आ
रुपाली दिसू राहिली.
आता ही उगली दिसायला लागली. सग नाही.
नाही, हे तिकडचे हे. आता दिसू राहिली सर.
आ
सर, तिला काही हात तरी दिसायची.
कविता चौथी आहे. कोणती कविता आहे?
चौथी.
इयत्ता सहावीची कविता आहे, गवत फुला रे.
गवत फुला.
कवितेचे जे लेखक आहेत ते कवितेचे लेखक आहे इंदिरा संत. ठीक आहे, इंदिरा संत यांनी ही कविता लिहिली आहे. माळावरती फुललेल्या फुलांचे वर्णन केलेले. माळ म्हणजे डोंगरावरील जी शेती असते ती असते माळ, आहे ना. मग त्या माळावरती जे गवत फुलं फुललेली आहे त्याचं वर्णन या ठिकाणी इंदिरा संत यांनी केलेलं आहे. तर या कवितेला मी चाल लावण्याचा प्रयत्न करतो, बघूयात चाल छान लागते का ते. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नबीचा, विसरून गेलो पतंग नबीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंग कळा. सांग न काय ते रंग रंगुल्या सान सांगुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन्ही दोन बाजूला सळसळती, निळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती.
तळी पुन्हा अन गोजिरवाणी, तळी पुन्हा अन गोजिरवाणी, लाल पाकळी फुलली रे. उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेली रे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्र ही उली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन, मलाही वाटे लहान होऊन, तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. तुझी गोजरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझ्या तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आबाळासी हट्ट करावा, आबाळासी हट्ट करावा, खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालून रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. या स्वरूपामधली ही कविता आहे. छान केलं. तर तुम्हाला आवडतं इथे डोंगरावर गेलं तुम्हाला आवडतं, तुम्ही जातही असता माळावरती खेळता, परंतु त्या फुलपाखरासोबत खेळता तुम्ही, विनाकारण दुसरं एखादं रोपटं तोडता आणि त्या फुलपाखराला मारत त्यांच्या मागे जाता, हे जाता कामा नये. कारण ते फुलपाखरू एवढं सुंदर असतं, त्याच्या त्या पाकळ्या एवढं सुंदर असतात, त्यांना धरलं तरी त्या हाताला त्यांचा रंग निघून जातो. जर समजा आपल्या चेहऱ्याचं पावडर जर काढून टाकलं, आपल्या चेहऱ्याला जर काळं लावलं तर कसं वाटेल? वाईट वाटेल ना? तसं फुलपाखराचं तसं करू नये, तर त्याचा आनंद घ्यावा. या स्वरूपात या ठिकाणी गवत फुला रे गवत फुला इयत्ता सहावीची इंदिरा संत यांनी कविता सांगितलेली आहे. तिचा आपण ती पाठ करायची सर्वांनी. ओके, थांबायचं मग.